आता आपण ऐकणार आहात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.
बुलढाणा जिल्ह्यात तब्बल एका शतकापेक्षा अधिक वर्षांची परंपरा असलेला शांती जगदंबा देवी किंवा मोठी देवी महोत्सव कोरोना विषाणू संसर्गाच्या अनुषंगानं स्थगित करण्यात आलाय. त्यामुळे खामगाव शहरातील शांती, भक्ती आणि शक्तीच्या उत्सवावर विरजण पडलंय. तथापि आता शासनाच्या परवानगीकडे खामगावातील भाविकांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. संपूर्ण देशात केवळ बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आणि परिसरात शांती महोत्सव साजरा होतो. कोजागिरी पौर्णिमेपासून पुढील 11 दिवस हा महोत्सव भक्तिभावाने पार पडतो. त्यामुळे या महोत्सवाची परिसरातील भाविकांना प्रतीक्षा असते. माझं कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ 14 ऑक्टोबरला बुलढाणा शहरानजीकच्या कोलवड इथून करण्यात आला. जिल्हाधिकारी एस राममूर्ती, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी षण्मुखराजन यांनी कुटुंबाची तपासणी करून प्रत्यक्षरित्या अभियानाला सुरुवात केली. यावेळी त्यांनी कुटुंबियांशी संवाद साधला. अभियानाच्या पहिल्या यशस्वी टप्प्यानंतर हा टप्पा सुद्धा आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्ता यांनी यशस्वी करावा. कोरोना विषाणू विरुद्ध लढण्यास ही मोहीम निश्चितच निर्णायक ठरतेय. या मोहिमेदरम्यान घरी आलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रत्येक नागरिकानं सहकार्य करावं, आपली तपासणी करून घ्यावी, कुणीही तपासणीचे सुटता कामा नये असं आवाहनही जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी यावेळी केलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे सोयाबीन पीक मोठ्या प्रमाणावर खराब होत असल्याचं चित्र असून सोयाबीनसह कपाशीची मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची भरपाई मिळायला हवी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतेय. जिल्ह्यातील खामगाव, मलकापूर, नांदुरा, शेगाव, मोताळा, बुलढाणा, संग्रामपूर, चिखली, देऊळगाव राजा आणि सिंदखेड राजा परिसरामध्ये अधिक प्रमाणात पाऊस पडल्यानं 3000 हेक्टरवरील सोयाबीन आणि 6000 हेक्टरवरील कपाशीची पिकं खराब झाली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील कोविड-19च्या रुग्णांची संख्या पाहता शासकीय वैद्यकीय अधिकारी यांची संख्या अपुरी पडत असल्याचं चित्र आहे. त्यानुसार जिल्ह्यातील 28 खासगी डॉक्टरांची सेवा ऑक्टोबर महिन्यासाठी अधिग्रहित करण्यात आली. सेवा अधिग्रहित करण्यात आलेल्या डॉक्टरांना दिनांक आणि वार नेमून देण्यात आले आहेत. सेवा अधिग्रहित केलेल्या डॉक्टरांनी सेवा उपलब्ध करून न दिल्यास त्यांच्याविरुद्ध साथरोग प्रतिबंधात्मक कायदा 1897, आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 तसंच महाराष्ट्र कोविड-19 उपाययोजना नियम 2020 अन्वये कारवाई करण्यात येणार आहे. सर्वत्र महिला अत्याचारांचं प्रमाण वाढलं असून राज्य शासनानं मात्र गुन्हेगारीवर अजिबात वचक ठेवला नसल्याचा आरोप बुलढाणा जिल्ह्यातील भाजप महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करून करण्यात आला. बुलढाणा अर्बन बँक आणि कृषी विभाग यांच्या समन्वयातून सेंद्रिय कृषी मालक विक्री केंद्र सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी सेंद्रिय भाजीपाला, फळं, वन्य शेतमाल विक्रीसाठी उपलब्ध राहील. या केंद्राचा शहरातील ग्राहकांनी लाभ घेऊन सेंद्रिय शेतमाल खरेदी करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
युवा कार्यक्रम, क्रीडा मंत्रालय, भारत सरकार अंगीकृत नेहरू युवा केंद्र बुलडाणा जिल्हा कार्यालयांमध्ये कोविड-19 दक्षता प्रतिज्ञा कार्यक्रम संपन्न झाला. कोविड-19 विषयी दक्षता घेण्यासाठी तसंच त्याच्या नियमांचं काटेकोर पालन करण्याच्या उद्देशानं 9 ऑक्टोबर रोजी जिल्हा युवा समन्वयक नेहा कावंत यांच्या उपस्थितीत कर्मचाऱ्यांनी, स्वयंसेवकांनी कोविड-19 आजारापासून बचावाच्या उपाययोजना तसंच घ्यावयाची दक्षता याबाबतची प्रतिज्ञा घेतली. बुलडाणा जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये डेंग्यू तापाचे रुग्ण आढळत असल्यानं आरोग्य यंत्रणेवर ताण अधिक वाढला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत त्रुटी असलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या याद्या बँकेच्या शाखांमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यादीमध्ये नाव असलेल्या मात्र कर्जमाफी न मिळालेल्या जर शेतकऱ्यांनी संबंधित स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत आपल्या आधार कार्डची प्रत जमा करावी. वारसाचे आधार आणि बचत खातं, मयताचं मृत्यू प्रमाणपत्र, यादीमधील व्यक्ती मयत झालेली असल्यास क्रमांक स्टेट बँक ऑफ इंडियाच्या संबंधित शाखेत जमा करावा. आधार प्रमाणीकरण बाकी असणाऱ्या शेतकऱ्यांनी जवळच्या सेतू केंद्र किंवा आपलं सरकार केंद्रावर आधार कार्ड आणि पासबुक घेऊन जात आधार अन्यथा कर्जमाफीच्या तरी त्वरित आधार कार्डची प्रत जमा करावी.
आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे, वाचक सर रेवती जोशी यांचा होता.